नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुभेदार कुटुंब हे लवकर सकाळी उठून आता देवघराजवळ आलेली असतात, कारण आज आषाढी एकादशीचा दिवस असतो आणि सायली अगदी विठ्ठल रुक्मिणीची छान प्रकारे पूजा करते. घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं असतं. त्या पूजा करून झाल्यानंतर आता सर्वजण विठ्ठलाची आरती म्हणत असतात. तेव्हा सायलीने आता आरती घेतलेली असते. पूर्णाजी, प्रताप आणि कल्पना त्याचबरोबर इतर घरातील सर्वजण सुद्धा पांडुरंगाच्या आरतीमध्ये तल्लीन झालेले असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आणि समाधान असतं, कारण आषाढी एकादशीचा दिवस असल्यामुळे सर्वांसाठी तो खास असतो. सायली आरती म्हणत असताना सर्वजण अगदी टाळ्या वाजवत असतात. पांडुरंगाच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन सर्वजण आरती म्हणत असतात. त्याचवेळी आता आरती संपन्न झाल्यानंतर सायली अगोदर विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेते. मग सायली आता सर्वांना आरती देत असते. पूर्णाजी पुढे येतात, पांडुरंगाची पूजा करतात, त्याचबरोबर आरती घेतात. त्यानंतर कल्पना पुढे जाते, ती सुद्धा आता अगदी मनोभावे पांडुरंगाची पूजा करते. मग सायली एक एक करून सर्वांना आरती देते. त्यानंतर आता सर्व वातावरण अगदी छान असतं, प्रसन्न असतं. तर पूर्णाजी आता अश्विनला म्हणतात, अश्विन अरे आज आषाढी एकादशीचा उपवास सर्वांनी करायचा आहे, विसरू नका हा. खरं तर हा टोमणा ना प्रियासाठी असतो आणि प्रियाला हे कळून चुकतं. त्यामुळे अश्विन म्हणतो, हो आजी आहे ग लक्षात. मग प्रिया म्हणते, काय ग पूर्णाजी, तू हे मला सांगतीयस की अश्विनला? त्यावरती पूर्णाजी म्हणतात, अगं मी तर सगळ्यांना सांगतीये. मग प्रिया पुन्हा म्हणते, नाही म्हणजे मी उपवास करणारच आहे. त्यावेळी सायली आता लगेचच सर्वांसमोर तिला जबरदस्त टोमणा मारते, ऐक ना प्रिया, अगं एक वेळ उपवास नाही केला ना तरीही चालेल, परंतु मनामध्ये भक्तीही असायलाच हवी. अगं मनात जर द्वेष आणि खोटेपणा असेल तर कितीही उपवास तापास केले ना तरीही ते पांडुरंगापर्यंत नाही पोहोचणार. मग सायलीने असं म्हटल्याबरोबरच अर्जुन हो असं आता मान डोलावत म्हणत असतो. सायलीने असं सर्वांसमोर सुनावल्यामुळे प्रिया मात्र आता खूपच रागात तिच्याकडे पाहते. त्यामुळे ती रागातच म्हणते, सायली उगीचच मला अक्कल शिकवू नकोस हा. त्यावेळी आता पूर्णाजी सुद्धा गप्प बसत नाही. त्या म्हणतात, हे बघ तन्वी, अगं मागच्या वेळी तू सांगितलं होतं की नाही आम्हाला उपवास आहे म्हणून, आणि आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू काय केलंस, आमचा विश्वासघात केला. कारण ते फ्रेंच फ्राईज का काय ते तू मागवलंस, पनीर चिली मागवलीस तू आणि अस्मिताने घोळ घालून ठेवला. मग त्यावेळीचे सर्व प्रसंग सर्वांनाच आठवतात की कशा प्रकारे जेव्हा प्रिया स्वतःबद्दल सांगत होती की नाही नाही आजच्या दिवशी मी अजिबात असं वेगळं काही खाण्याचा विचार करू शकत नाही, आणि नेमका त्याचवेळी डिलिव्हरी बॉय ती पनीर चिली आणि फ्रेंच फ्राईड राईस घेऊन आलेला असतो आणि प्रियाचं पितळ हे सर्वांसमोर उघड पडलेलं असतं आणि त्यावरती सायलीने मारलेला तो जबरदस्त टोमणा तो म्हणजे की प्रिया पटकन खाऊन घे हा, कारण कसं आहे ना, चायनीज असतं ना ते थंड झाल्यानंतर चांगलं नाही लागत, मग टेस्ट बदलते त्याची. मग प्रिया आता लगेच त्या गोष्टीचं एक्सप्लेनेशन देऊ लाग. पूर्णा आजी त्यावेळी खरंच मी ना असं म्हणून ती पुढे बोलणार असते तर कल्पना म्हणते, हे पहा सर्वांनी ना आता शांत बसा, ज्याला उपवास करायचं असेल ते करतील आणि ज्यांना करायचं नसेल ते नाही करणार. मग आता प्रिया फक्त मान डोलावते. त्यावरती पूर्णाजी प्रियाकडे थोड्या रागातच पाहत असतात. प्रिया आता मनातच म्हणत असते, ही म्हातारी काय आता सायलीच्या बाजूने झुकतीये की काय? पुढे आता प्रताप सांगतो, बघ ना कल्पना, अगं कामामुळे मला आणि अर्जुनला काही उपवास करायला जमणार नाही हा. तेव्हा कल्पना म्हणते, हो चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मग अश्विन म्हणतो, पण मम्मा मला चालेल हा, कारण एकदा का ओपीडी सुरू झाली ना तर खायला प्यायला अजिबात वेळ नसतो. मग सर्वजण म्हणतात, हो बेटा तू कर उपवास. तेव्हा प्रताप आता म्हणतो, ऐका बरं मी आता रूममध्ये जातोय कारण माझी एक महत्त्वाची ऑनलाईन मीटिंग आहे आणि ती झाली की मी लगेचच ऑफिसला निघेन. त्यावेळी कल्पना म्हणते, बरं ठीक आहे. मग पुन्हा एकदा पांडुरंगाचं दर्शन घेत प्रताप आपल्या कामासाठी रूममध्ये जातो. नंतर अर्जुन आता सायलीला विचारतो, बायको अगं पूजा झाली ना? सायली म्हणते, हो झाली, पूजा तर झालीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग चल ना आपण पटकन आवरूयात आणि निघूयात. तेव्हा सायली आता सगळ्यांकडे पाहते आणि हसते व म्हणते की हो चला की. तर प्रियाच्या डोक्यात फक्त एकच असतं की सायली आणि अर्जुन कोणता प्लॅन तर करत नसेल ना, आणि याच विचाराने तिच्या डोक्याचा फार भुगा झालेला असतो, कारण तिला आता काही सुचत नसतं. काल अर्जुन सायलीचं जे चोरून बोलणं ऐकलेलं असतं त्यामुळे ती पूर्णपणे चक्रावून गेलेली असते. त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता आपल्या रूममध्ये येतात. सायली आरशासमोर उभी राहून आपलं छानपैकी आवरत असते, तर अर्जुन प्रत्येक शर्ट असा लावून पाहत असतो, कोणतं शर्ट छान दिसतंय आणि कोणतं नाही. आणि हे सगळं काही करत असताना तो अगदी खुश असतो आणि सायलीसुद्धा तेवढीच खुश असते. तीही सतत अर्जुनकडे पाहत असते आणि आपली गालातच हसत असते, कारण अर्जुन आज खूप खुश असतो आणि गाणं गुणगुणता तो आता शर्ट सिलेक्ट करत असतो. त्यातील कसंबसं एक शर्ट त्याला आता सिलेक्ट होतं आणि तो लगेचच आरशासमोर जातो आणि सायलीच्या साडीबरोबर मॅचिंग होतोय का हे पाहत असतो. सायली आता त्याच्याकडे वळून पाहते आणि विचारते, काय हो काय चाललंय? मग आता तो म्हणतो, मी आज खूप खुश आहे. असं म्हणून सायलीचे दोन्हीही हात तो प्रेमाने हातात घेतो आणि अगदी रोमॅन्टिक होत डान्स करू लागतो. तो खूप खुश असतो आणि सायलीसुद्धा तेवढीच खुश असते. ती विचारते, काय झालंय? मग अर्जुन म्हणतो, आता आपण दोघेही मस्त बाहेर एखाद्या छान ठिकाणी फिरायला जाऊ आणि तेथे गेल्यानंतर मस्त शांतपणे बसू आणि गप्पा मारूयात. त्यानंतर आपण एक छान अशा रेस्टॉरंटमध्ये जाऊ आणि तेथे ब्रेकफास्ट करूयात, चालेल ना? तेव्हा सायली म्हणते, हो चालेल, पण माझा आज उपवास आहे. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आपण असं रेस्टॉरंट शोधूया जिथे उपवासाचे पदार्थ मिळतील. तू तुझा उपवासाचे पदार्थ घे आणि मी माझा आपला नेहमीचा ब्रेकफास्ट करेन, चालेल ना? तेव्हा सायली आता हसते आणि म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, आपण दिवसभर ह्या एका घरात राहतो, ही हे बाहेर जाण्याचं असं खूळ तुमच्या डोक्यात कुठून आलं? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, कारण आपण एरवी फक्त ना केसबद्दल बोलत असतो आणि आज फक्त आपल्या दोघांचा वेळ असेल, तू आणि मी, फक्त तू आणि मी, असं म्हणून तो आता असं म्हणून तो खुश असतो. तेव्हा सायली आता अगदी खुळकन हसते आणि त्याचं मन राखण्यासाठी म्हणून म्हणते, हे पहा, बरं ठीक आहे, मी यायला तयार आहे, पण थोडा वेळ आपण अजिबात केसबद्दल काही बोलायचं नाही किंवा डिस्कस करायचं नाही, तो विषयच काढायचा नाही. आपल्या दोघांच्या आजूबाजूला सुद्धा त्या केसचा विषय नाही फिरकला पाहिजे. अर्जुन म्हणतो, हो ठीक आहे. त्यानंतर ती म्हणते, केस संपल्यानंतर जे आपलं दोघांचं सुंदर भविष्य असेल त्याबद्दल तर आपण बोलूच शकतो ना, तुम्ही, मी आणि असं म्हणून सायली खूप गोड लाजते आणि अर्जुनपासून नजरच चोरते. तेव्हा अर्जुनला लगेचच क्लिक होतं की सायलीला काय म्हणायचंय. तो विचारतो, म्हणजे म्हणजे आता तुझ्यात आणि माझ्यात असं कुणीतरी आणायचंय का? मग आता सायली अजूनच लाजू लागते आणि आपल्या चेहऱ्यावर हात ठेवते. अर्जुन म्हणतो, काय कसला प्लॅन चाललाय? मग आता तो भलताच खुश होतो आणि म्हणतो, अरे बाप रे, माझी बायको तर आज भलत्याच रोमॅन्टिक मूडमध्ये आहे. तेव्हा सायली आता म्हणते, तुमची बायको ना रोमॅन्टिकच आहे, पण तुमच्याच ते कधी लक्षात येत नाही. त्यावेळी अर्जुन सुद्धा खूपच रोमॅन्टिक होतो आणि तिच्यावरून नजरच हटवत नसतो. तो आता तिच्या खांद्यांवर हात ठेवतो आणि म्हणतो, अच्छा, असं म्हणून तो अगदी तिच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. सायली पटकन आता मागे होते आणि म्हणते, काय हो, आता निघायला उशीर होत नाहीये का? चला बरं पटपट आवरा. आणि ती आरशासमोर जाऊन आता उभी राहते. अर्जुन पुन्हा तिच्या पाठीमागे येऊन उभा राहतो आणि म्हणतो, मी काय म्हणतो, आपण ना बाहेर जाणं ना कॅन्सल करूयात, कॅन्सल. आता फक्त मी आणि माझी रोमॅन्टिक झालेली बायको आणि आपली ही बेडरूम. अर्जुन आता भलत्याच मूडमध्ये असतो. त्यावेळी आता सायली अगदी त्याचा एका क्षणातच मूड ऑफ करते आणि म्हणते, हे पहा, काही गरज नाहीये हा, आता ठरलंय ना आपलं बाहेर जायचं, मग बाहेरच जायचं आहे आपण, आणि तुम्ही नाश्तासुद्धा नाही केलेला आहे अजून. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आणि माझ्या बायकोने सुद्धा अजूनही उपवासाचं काहीच खाल्लेलं नाहीये ना, म्हणून आपण बाहेर जाऊयात. सायली म्हणते, माझा नवरा सगळ्यांपेक्षा देखणा आहे ना, म्हणून तयार व्हायला सर्वांपेक्षा जास्त वेळ नाही घ्यायचा हा.
तच तयार व्हा असं ती म्हणते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ओके ओके, मी दोन मिनिटात तयार होतो, आपण लगेचच निघूयात. इकडे हॉलमध्ये प्रियाही उभी असते. सारखंच तिचं लक्ष आता अर्जुन सायलीच्या रूमकडे असतं, कारण अर्जुन आणि सायली हे दोघेही बाहेर जाणार होते हे तिला माहीत असतं आणि कधी एकदा बाहेर जाणार आहे हे तिला वाटत असतं. त्यांचा पाठलाग तिला करायचा असतो. पण महिपतने आता तिला एक बातमी दिलेली असते की मी खूप मोठा धमाका करणार. आता तो धमाका नक्की काय असणार आहे याच गोष्टीचा ती आता सतत सतत विचार करत राहते, कारण सगळेच जण आता तिच्याबरोबर कोड्यात बोलत असतात. म्हणजे अर्जुन सायली कुठे जाणार आहे हे सुद्धा तिला माहीत नसतं आणि महिपतने सुद्धा क्लिअरली तिला त्या धमाक्याबद्दल काहीही सांगितलेलं नसतं. आता तेथे कल्पना, प्रताप, पूर्णाजी हे बसलेले असतात. प्रताप आपला पेपर वाचत बसलेला असतो. तेव्हा कल्पना मोठ्यानेच बोलते, अहो मी काय बोलतीये तुमच्या लक्षात येतंय का? तर प्रतापची काहीच त्यावरती रिॲक्शन नसते. मग ती अजून मोठ्या आवाजात बोलते, अहो आहे की नाही लक्ष माझ्याकडे? मग तरीही तो आपल्या पेपरमध्येच डोकावत बसलेला असतो. पूर्णाजी मात्र गालातच हसत असतात त्या दोघांकडे पाहून. त्यानंतर प्रताप ऐकत नाही हे पाहून आता कल्पना ही पेपरच त्याच्या हातातून ओढून घेते आणि म्हणते, अगोदर माझ्याकडे लक्ष द्या बरं, तो पेपर राहू द्या बाजूला. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं तुझ्याकडेच लक्ष आहे कल्पना. मग प्रताप स्वतःच म्हणतो, अगं अस्मिताची चोर ओटी भरायची आहे आणि हा कार्यक्रम घरातल्या घरात करायचा असतो आणि ही चोर ओटी भरल्याशिवाय बाहेर कुठेही काही सांगायचं नसतं, बरोबर? हे सगळं काही ऐकलंय मी. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर, पण जरा उत्साह दाखवा ना, हे पहा मला घरातील सर्वांची मदत लागणार आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं मदत करणारच आहे मी, कारण माझी जबाबदारी वाढली आहे, मी ना आजोबा होणार आहे आता. वेळी कल्पना म्हणते, अहो बरं लक्षात आहे तुमच्या. मग प्रताप म्हणतो, हो लक्षात तर असणारच ना. मग आता ती पूर्णाजींची परमिशन घेते आणि विचारते, मला काय म्हणायचंय पूर्णाई, आपण उद्याच चोरोटी भरूयात का? तेव्हा पूर्णाई आपल्या हो म्हणतात. मग कल्पना आता पुढे प्रियाकडे पाहते आणि काय ग तन्वी असं विचारते. त्याचवेळी प्रियाच्या लक्षातच येत नाही, कारण तिचं लक्ष सगळं sayliarjunच्या रूमकडे असतं. ती जरा दचकतेच आणि हो हो असं करत ती कल्पनाजवळ येऊन उभी राहते आणि म्हणते, चालेल ना, चालेल चालेल हा. त्यावरती पूर्णाजी म्हणतात, कल्पना अगं उद्याचा मुहूर्त ना खरंच खूप चांगला आहे, आपण एक काम करूयात, उद्याच भरून टाकूयात चोरोटी, चालेल ना? आणि तू अस्मिताला सांगून टाक की बाहेरचे कोणतेही प्रोग्रॅम तू ठरवू नकोस. तेवढ्यातच अस्मिता तेथे येते आणि या सगळ्यांचं बोलणं ऐकत विचारते, काय आहे उद्या?
प्रताप म्हणतो, आली पहा. त्याचवेळी ती विचारते, सांगा ना काय आहे उद्या, पार्टी वगैरे प्लॅन करताय का? मी माझ्या मैत्रिणींना बोलवू का उद्या? तेव्हा कल्पना सांगते, अगं बाई उद्या पार्टी वगैरे काहीही नाहीये, अगं उद्या तुझी चोरोटी भरायची आहे. त्यावेळी अस्मिता विचारते, चोरोटी पण ते काय असतं? अस्मिताचं हे बोलणं ऐकून प्रताप हसतो आणि म्हणतो, घ्या आता सांगा चोरोटी म्हणजे काय असतं ते. त्यावरती पूर्णाजी सांगतात, अगं अस्मिता, मुलगी पहिल्यांदा गरोदर जर राहिली ना तर तिचे पहिले तीन महिने खूप म्हणजे खूप नाजूक असतात. तर आपल्या घरातील कुणीच कुणाला सांगत नाही की ते गरोदर आहेत म्हणून. आणि ती जी ओटी भरतात ना तीन महिने झाल्यानंतर त्याला म्हणतात चोरोटी. आणि मग त्यानंतर कुणालाही कळलं ना की आमची मुलगी गरोदर आहे तर हे चालतं. आणि ती चोरोटी भरताना बाहेरच्या कुणालाही बोलवण्याची गरजच नसते, ती ना अशी घरातल्या घरातच भरतात. त्यावेळी अस्मिता म्हणते, ठीक आहे आता चोरोटी तर चोरोटी, तुम्ही सर्वजण माझे लाड करणार आहेत ना तेवढं माझ्यासाठी पुरे. तर अस्मिताचा हसरा चेहरा पाहून ती खुश आहे ते पाहून सर्वांनाच आता आनंद होतो. त्यानंतर प्रियाचं लक्ष आता अर्जुन सायलीकडे जातं. तर ते दोघेही अगदी गप्पा मारत तयार होऊन बाहेर निघालेले असतात. ती प्रिया आता धक्क्यानेच म्हणते, अरे बापरे, हे काय, हे निघाले सुद्धा? महिपत असा काही धमाका करणार होता तो करणार नाही की काय? आता म्हणजे मलाच यांना अडवावं लागणार आहे. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली दोघेही तेथे येतात. मग अर्जुन म्हणतो, मम्मा अगं आम्ही जरा बाहेर जाऊन येतो हा. कल्पना हो म्हणते. अर्जुन सायली निघालेले असताना प्रिया लगेचच मोठ्याने म्हणते, अस्मिताची चोरोटी भरायची आहे ना उद्या, मग त्याचीही तयारी करावी लागते. आणि आपण कितीही म्हटलं नाही घरातल्या घरात हा समारंभ करायचा तरीही प्लॅनिंग तर करायलाच हवं ना. तेव्हा कल्पना आता म्हणते, हो करूया की आपण प्लॅनिंग. प्रिया विचारते, काय आपणच करायचं का प्लॅनिंग? मग उद्या सायली अगदी छान साडी नेसून सगळ्यांसमोर अगदी मिरवायला मोकळी. कारण जेव्हा कामाची वेळ असते ना तेव्हा तिला फक्त असं नवऱ्यासोबत भटकायला जायचं असतं. तेव्हा अर्जुनला राग येतो, कारण त्याला आणि सायलीलाही माहीत असतं की ही प्रिया ना मध्ये मध्ये खोडा घालतीये. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, प्रत्येक फंक्शनमध्ये ना माझी बायको सगळी तयारी करत असते आणि आता यावेळी तू कर, त्यात काय बिघडतं? मग प्रिया हट्टीपणा करते आणि म्हणते, नाही नाही, तयारी करायची आहे ना तर ती सगळ्यांनी मिळूनच करायची, हो की नाही? असं घरातील सगळ्यांकडे पाहून ती विचारते. मग कुणीच काही बोलत नाही. सायली बिचारी मात्र आपली होला हो करते. पुढे आता प्रिया एक एक विषय उकरून काढते आणि म्हणते, शिवाय आपल्याला जे सामान घ्यायचं आहे ते चांगल्या दुकानातून घ्यायचं आहे ना, आणि चांगली दुकानं कोणती आहेत हे फक्त सायलीलाच माहीत आहे.
तेव्हा सायली म्हणते, मला माहीतच नव्हतं ही चोरोटी वगैरे भरायची. तेव्हा प्रताप सांगतो, अगं कल्पनाने आत्ताच सांगितलं आम्हाला. सायली म्हणते, ठीक आहे करूयात आपण तयारी. अर्जुन म्हणतो, हो करा तुम्ही तयारी, आम्ही संध्याकाळी तुम्हाला ना जॉईन होतो, चालेल ना? त्यावेळी सायली म्हणते, नको अहो मी करते तयारी. मग अर्जुनचा अगदी मूड ऑफच होतो, त्याला काय करावं सुचत नसतं. प्रिया आता खुश होते, कारण तिला असं वाटत असतं अर्जुन आणि सायली कोणता तरी प्लॅन करण्यासाठी साक्षी विरोधात बाहेर चालले आहेत आणि या दोघांचा प्लॅन बरोबर मी फूस केला. या विचाराने तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद येतो, कारण तिने अप्रत्यक्षरित्या का होईना सायली अर्जुनला इथेच थांबवून ठेवलेलं असतं. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, बरं अगं कल्पना ओटीचं सर्व साहित्य वगैरे सुद्धा आणावं लागेल ना. सायली लगेच डायरी घेऊन येते आणि म्हणते, पूर्णाजी मी सगळी यादी बनवते हा, असं म्हणून ती लगेच कामाला सुद्धा लागते. सायलीचा उत्साह हा वेगळाच असतो. त्यावेळी अर्जुनचा चेहरा मात्र पडलेला असतो. सायलीचाही मूड आज छान असतो आणि तिलाही खरं तर त्याच्याबरोबर आज बाहेर जायचं असतं, पण या प्रियाने ना घोळ घालून पूर्णपणे मूड ऑफ केलेला असतो. सायली आता सांगत असते कोणत्या वस्तू कुठून घ्यायच्या आणि गोडाचं काय बनवायचं असं ती कल्पनाकडे पाहत विचारते. आता सायलीचा उत्साह पाहून कल्पनालाही छान वाटतं. तेव्हा आता अस्मिता आणि प्रिया रागात सायलीकडे पाहत असतात. मग अस्मिता म्हणते, बरं तन्वी ऐक ना गो, मला ऑनलाईन एखादी साईट सांग ना गं, जेणेकरून ना उद्या ती साडी येईल आणि मला ट्राय तरी करता येईल. तेव्हा प्रिया हो म्हणते. अर्जुन आपला फक्त हाताची घडी घालून मान डोलावत असतो. त्याचवेळी चैतन्य धावतच तेथे येतो आणि जरा तो घाबरल्यासारखा वाटत असतो. तो म्हणतो, अर्जुन. तेव्हा अर्जुन आश्चर्याने त्याच्याकडे पाहतो आणि विचारतो, काय रे काय झालं एवढं? मग आता तो विचारतो, काय रे तुला कधीपासून मी फोन करतोय, फोन कुठे आहे तुझा? मग आता अर्जुन लगेचच आपल्या खिशातून फोन काढतो, चेक करतो आणि म्हणतो, अरे फोन सायलंटवर होता, सॉरी, बोल ना काय झालं? तेव्हा चैतन्य सांगतो, अरे तुला माहिती आहे का त्या दामिनीने अर्जंट हेअरिंग मागून घेतलंय आणि तशी नोटीस सुद्धा आपल्याला पाठवली आहे. हे ऐकून सायली अर्जुनला प्रचंड असा धक्का बसतो. तेव्हा प्रियाला खूप आनंद होतो आणि हाच महिपतचा धमाका असणार आहे असा ती विचार करते. आता घरातील सर्वांच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन सुद्धा बघण्यासारखीच असते. मग त्यानंतर प्रताप विचारतो, अर्जुन अरे आता तुम्ही लगेच जाणार का आणि असं लगेच जाता येतं का तुम्हाला? त्यावेळी अर्जुन म्हणतो, यस डॅड, आम्हाला जावं लागेल. पण दामिनीने असं हेअरिंग का मागून घेतलं असेल हाच अर्जुनला आता पडलेला प्रश्न असतो. तेव्हा चैतन्य सांगतो, अर्जुन अरे ते गेल्याशिवाय कसं कळणार आपल्याला? त्यावेळी प्रिया आता मध्येच तोंड खुपसते आणि विचारते, म्हणजे आज काहीतरी महत्त्वाचं घडणार असेल ना, म्हणजे मी सुद्धा येते हा. त्यावेळी अर्जुन म्हणतो, चैतन्य मी आलोच हा चेंज करून. सायलीला आता खूप टेन्शन आलेलं असतं की नक्की दामिनीने अशी हेअरिंग अचानक का मागून घेतली असेल. तेव्हा अस्मिता म्हणते, अरे बापरे, मग माझ्या चोरोटीची तयारी?
तेव्हा पूर्णाजी सांगतात, अगं ती होईल ग बाळा, पण आता कोर्टाचं काम आहे ना, ते असं नाही थांबवता येणार आणि आपण असं अडवायचं तरी कशाला. मग कल्पना म्हणते, हो जा तुम्ही, कारण तयारी काय, आपल्याला घरच्या घरीच करायचा आहे कार्यक्रम, संध्याकाळी करू शकतो आपण तयारी. सायली आता खूप टेन्शनमध्ये असते आणि कल्पनाला सांगते, मी ना आता मधुभाऊंना घेऊन येते. त्यानंतर प्रिया फक्त निमित्त शोधत असते. ती म्हणते, पूर्णा आजी, अगं बाबांना आज काहीतरी कामानिमित्त पुण्याला जाणार होते आणि मला नाही वाटत की बाबा हे आज तिथे कोर्टामध्ये उपस्थित राहतील, त्यामुळे मला जावं लागेल हा. तेव्हा आता नाईलाजाने पूर्णाजी आणि कल्पना दोघीही होला हो करतात. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, हे बघ कल्पना, तू फोन करून ना आपलं प्रतिमाला इकडे बोलावून घे, बघू पुढे काय करायचं ते. त्यानंतर काही वेळाने सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. तेव्हा sayliarjun टेन्शनमध्ये असतात. सायली अर्जुनला विचारते, काय हो असं दामिनीने अचानक हेअरिंग का बोलावून घेतली असेल? त्यांनी मधुभाऊंविरोधात खोटे पुरावे जमा केले असतील का? तेव्हा अर्जुन म्हणतो, बघूयात आपण, आता कोणताही अंदाज आपण बांधायलाच नको. तेव्हा मधुभाऊ सांगतात, साऊ बाळा, माझा जावई बापूंवर पूर्णपणे आहे विश्वास, कारण दामिनी देशमुख ही कुठलाही डाव टाकू देत तो डाव माझे जावई बापू उधळून टाकतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा अर्जुनला भलतंच टेन्शन येतं. तो म्हणतो की मधुभाऊंचा माझ्यावर असलेला विश्वास हा अजिबात खोटा ठरता कामा नये. आता दामिनीचा खोटेपणा काहीही करून मला थांबवलाच पाहिजे. तेवढ्यातच समोरून दामिनी, साक्षी आणि महिपत हे तिघेही आता तेथे येतात. अर्जुनकडे अगदी नजर रोखूनच बघतात. दामिनी हसत पुढे येते आणि म्हणते, हॅलो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. मग आता अर्जुन त्यावर काहीच बोलत नाही, तो एकदम आपला गप्प गप्प असतो. तेव्हा दामिनी पुन्हा हसते आणि विचारते, काय रे अर्जुन, अचानक कोर्टामध्ये असे हेअरिंग बोलावून घेतली, त्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर तर अगदी बारा वाजलेत. तेव्हा अर्जुन अजून रागातच तिच्याकडे पाहतो. ती म्हणते, अरे एवढी एकच केस नाहीये ना माझ्याकडे, यापेक्षा खूप मोठ्या मोठ्या हाय प्रोफाईल केसेस माझ्याकडे आहेत. कारण एका केसच्या पाठीमागे एवढा वेळ घालवणं ना अजिबात परवडत नाही मला आणि माझ्या क्लायंटला सुद्धा. सो आता एक घाव आणि दोन तुकडे हे होणारच. त्यावरती अर्जुन म्हणतो, माझे गुरु ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांनी मला एक शिकवण चांगली दिली आहे. कोणती केस, त्यामध्ये किती फी मिळतीये आणि किती वेळ द्यावा लागेल आणि परवडतं की नाही याचा विचार करायचाच नसतो. कारण आपण पोट भरण्यासाठी केसेस या लढत नसतो, कुणाला तरी न्याय मिळवून देण्यासाठी लढत असतो. आणि आश्रम केस बाबतीत सुद्धा मी हेच फॉलो करतो आणि आयुष्यभर हेच फॉलो करत राहणार आहे. तेव्हा ती म्हणते, नाईस, ऑल the best. त्यानंतर आता महिपत पुढे येतो मोठ्या तोऱ्यात. तो, काय सुभेदार साहेब, तुमची खूप गडबड झाली असेल ना?
नाही हो, तसं नाही, तुम्हाला नाश्ता वगैरे करायला सुद्धा अजिबात वेळ मिळाला नसेल, कारण अचानक तुम्हाला असं कोर्टात बोलावून घेतल्यामुळे तुमची सुद्धा जरा गडबडच झाली असेल ना. पण आता अजिबात काळजी करू नका, एकदा का केस संपली ना तुमच्याकडे टाईमच टाईम आहे. मग तुमच्या त्या चिरकुट केस घेऊन तुम्ही मस्तपैकी नाश्ता करू शकता, टाइमपास करू शकता आणि चहा कॉफीसुद्धा घेऊ शकता. हां, तेव्हा असं अर्जुनला तो डिवचण्याचा प्रयत्न करतो, करून अर्जुन हा चवताळेल आणि त्याला काहीतरी बोलेल, ते पण भर कोर्टासमोर. त्यावेळी आता अर्जुन खरंच खूप रागात असतो आणि तो म्हणतो, मिस्टर शिखरे तुम्ही हे पहा. मग आता चैतन्य म्हणतो, अर्जुन सायलंट राहा. अरे जाऊ दे रे अर्जुन, दिवा विझायला लागला ना तर तो फडफड करतच असतो. तेव्हा आता महिपत हसतो, त्याला काहीच वाटत नाही. तो एकदम असा निर्लज्जासारखा म्हणतो, गडकरी बोललेच. साक्षीचा कॉन्फिडन्स अगदी ओव्हरच असतो. ती म्हणते, कुठला दिवा विझणार आहे आणि कोणता तेवत राहणार आहे तो हे तुम्हाला लवकरच कळेल. चला आता अण्णा, इथे वेळ घालवण्यात ना काहीही अर्थ नाहीये. ते तिघेही तेथून जातात. सायली विचारते, काय हो, यांचा आत्मविश्वास तर जास्तच वाढलेला दिसतोय, नक्की काय आहे काय यांच्या मनात? अर्जुन म्हणतो, नेहमीच अति आत्मविश्वास हा बरा नव्हे, ही त्यांच्या मनातील भीती सुद्धा असू शकते, कारण आपण हर